नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या आजूबाजूला बॅग्स बघू शकता. येस, तुम्ही एक्झॅक्ट ओळखलंय. आज शाळेसाठी आणि कॉलेजसाठीची बॅगची खरेदी आपण करायला आलेलो आहोत. ही खरेदी मी एका मस्त दुकानात करते. हे दुकान मी शोधून काढलं ज्यांच्याकडे खूप मस्त ब्रँड्सचे पण बॅग्स आहेत आणि तुम्हाला जर कमी रेटमध्ये बॅग हवी आहे तर तीही अवेलेबल आहे. साधारण 500 रुपये स्टार्टिंग रेंजपासून लहान मुलांच्या बॅग्सची व्हरायटी सुरू होते. तर त्यांच्याकडे मोठमोठे ब्रँड्सचे पण बॅग्स आहेत, त्याच्यावरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिस्काउंट ऑफर आणि वॉरंटी अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. एक्झॅक्टली आपण या बॅग्सची खरेदी करायची असेल तर कुठे यायचं आहे, तर गजानन बॅग्स असं या दुकानाचं नाव आहे. एक्झॅक्ट Address सांगते. आत्ता मी आहे Dadar वेस्टमध्ये. Dadar वेस्टला स्टेशनच्या बाहेर आलात तर छबिलदास गल्लीच्या जवळ यायचं आहे तुम्हाला. छबिलदास गल्लीमध्ये Abbas mansion, ground floor, shop number 8 आहे गजानन बॅग्स. आणि दुसरा लँडमार्क सांगायचं झालं तर सुविधा जे दुकान आहे ना त्याच्या अपोजिटला आहे गजानन बॅग्स आणि ह्याच्या अगदी शेजारी आहे फॅमिली स्टोअर. तर फॅमिली स्टोअरच्या अगदी लागूनच तुम्हाला गजानन बॅग्स असं एक स्टोअर दिसेल जिथे तुम्हाला मस्त कलेक्शन बघायला मिळणार आहे. एक्झॅक्टली ते ऑनलाईन डील करतात की नाही, किती ते किती दुकान ओपन असतं, डिस्काउंट ऑफर काय आहेत, हे सगळं काही व्हिडिओमध्ये कळेलच. चला एक्सप्लोअर करूयात. कम. दादा आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडचं शाळेसाठी असलेल्या बॅग्स आणि कॉलेजसाठी असे दोन्ही कलेक्शन्स ते आपल्याला दाखवणार आहेत. साधारण स्टार्टिंग रेंज काय जाते आपल्याकडे?
स्टार्टिंग आपल्याकडून 500 पासून स्टार्ट आहे, 500 रुपयापासून.
500 रुपये स्टार्टिंग आहे. ओके, आणि काही प्रीमियम क्वालिटीचे पण असतील?
प्रीमियर पण आहे आपल्याकडे, ब्रँडेडमध्ये पण आहेत.
ग्रेट, आपण कलेक्शन बघू शकतो.
500 पासून आपल्याकडे ना, हे बघा, हे 600 वगैरे असे KG play group.
वा, मस्त आणि मस्त आणि बऱ्यापैकी मोठी असल्या.
हे बघा, हे पण 600मध्ये वगैरे येईल KG साठी. हा
अच्छा, पण हे मस्त आहेत आणि हलके फुलके आहेत, लाईट वेट आहे.
हो, आणि लाईट वेट आहे, सुपर लाईट वेट.
येस,
मागे पण याला कुशन वगैरे छान आहे, मुलांना त्रास वगैरे होणार नाही.
अरे वा, मस्त, ग्रेट.
हे बघा, पार्टिशन सुद्धा डबल पार्टिशन आहे, tiffin box आहे, रेनकोटसाठी वेगळा पार्टिशन आहे. हे बघा, 3 कंपार्टमेंट आहेत, 1
अरे वा, तीन, येस, तीन मोठे कंपार्टमेंट.
2 3 आणि एक 4.
अरे वा, बऱ्यापैकी सामान राहू शकतोय मुलांचा शाळेसाठीचा आणि कलर्स पण मस्त आहेत ह्याच्यात. सो हे ह्याची काय रेंज आहे?
कलर्स पण छान छान कलर आहे. हे बघा, याची 600 पर्यंत येईल. हां, स्मॉल साईज.
600 पर्यंत येईल स्मॉल साईज मध्ये.
ह्याच्यामध्ये 3-4 साईज आहेत आपल्याकडे.
ओके, अरे वा, मस्त, खूप सुंदर कलेक्शन आहे हे. ग्रेट. अजून कोणते मोठे प्रीमियम बघू शकतो आपण?
याच्यामध्ये मोठ्यामध्ये बघणार तर आपल्याकडे हे बघा, हे असे मोठे सुद्धा आहेत. हे 4 स्टँडर्ड पर्यंत आहे, पूर्ण एम्बॉसिंगमध्ये आहे.
अरे वा, हे जे 4th standard पर्यंत यूज करतो. वा,
त्याला पार्टिशन वगैरे जास्त आहे. मागे सुद्धा कुशन चांगला आहे.
मस्त आणि क्वालिटी पण छान वाटतेय.
हो, झिप्स वगैरे पण चांगले आहेत.
ग्रेट. बरं, हे सगळे वॉटरप्रूफ असतात की कसे काय?
वॉटरप्रूफ आहे, थोडं झीपमधनं नॉर्मल पाणी जाणार, पण बाकी मटेरियल हां रेनकोटवरती घालतात ते प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, पण रेनकोट असेल तर काही इश्यू नाही.
आणि आपण 6 मंथची वॉरंटी सुद्धा देतो.
बरं, अरे वा, 6 मंथची वॉरंटी.
हां, 6 मंथ वॉरंटी असते.
सो वॉरंटी कशाबद्दलची आहे ही?
त्याच्यामध्ये सिलाई चेनची वॉरंटी असते. हे पण लाईट वेट आहे,
खूप मस्त आणि आतमध्ये जागा बघा किती आहे. सो साधारण हा बऱ्यापैकी सामान राहू शकतंय ह्याच्यामध्ये.
कॅपॅसिटी चांगली आहे. हे बघा, हे जेंट्ससाठी आहे, हे गर्ल्स आहे.
वा, ग्रेट. आणि कॉम्बिनेशन्स बघा, कलर्स वगैरे खूप सुंदर आहेत,
त्याला पण मागे चांगलं आहे, कुशन वगैरे चांगले दिलेले आहे,
मस्त. आणि ह्याचे जे बेल्ट आहेत तेही बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहेत आणि सॉफ्ट आहेत, मस्त.
सॉफ्ट आहे.
ह्याची साधारण रेंज काय जाते?
याची 1000पर्यंत जाईल. याची MRP जास्त आहे पण 1000पर्यंत डिस्काउंट करून येईल.
ओके, 1000 पर्यंत जाईल.
हो,
बरं, ओके, ग्रेट. आणि
त्याच्यामध्ये आणखीन एक आहे बघा, ही सुद्धा एक आहे.
वा, सो लहान मुलांसाठी शाळेसाठी मस्त आहे.
लहान मुलांसाठी कलेक्शन छान आहे,
आणि किती मस्त वाटते ना ही, म्हणजे लहान मुलांना कॅरी करताना पण किती छान दिसेल. कलर्स बघा किती सुंदर आहेत. आणि हे सगळे वॉशेबल असू शकतात.
वॉशेबल आहे, पूर्ण वॉशेबल आहे.
बर, हे महत्वाचं, वॉशेबल असावेत.
हे बघा युनिकॉर्न सुद्धा आहे,
मस्त. हे फ्रोझन प्रिन्सेसची बॅग आहे ही आणि तिथे युनिकॉर्न.
हे युनिकॉर्न आहे.
वा वा, डार्क ब्ल्यू कलर मध्ये.
हे पण सुपर लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट बॅग आहे, मुलांना जराही त्रास नाही होणार.
ते महत्वाचं की light weight.
हे बघा super Light weight,
वा, ग्रेट. आणि महत्वाचं लाईट वेट असणं गरजेचं, कारण की पुस्तकांचंच वजन खूप जास्त होऊन जातं, त्यात बॅग वजनदार असेल तर मग त्रास होऊ शकतो.
एकदम लाईट वेट. हो,
पण हे खूप छान आहेत. ग्रेट. सो साधारण 500 स्टार्टिंग रेंज आहे आणि मग नंतर प्रीमियम क्वालिटी ब्रँडनुसार घेतली तर प्राइस बदलणारे, हे महत्वाचं.
500 स्टार्टिंग आहे,
सो हे बघा, हे तुमचं मूल साधारण 5th 6th standard किंवा तर 8th standard पर्यंत पण यूज करू शकतं. ऑफकोर्स ज्यांना जे खूप क्रेझी आहेत युनिकॉर्नसाठी त्यांच्यासाठी. आणि ह्याचं हे बघा तुम्ही डिझाईन किती मस्त आहे आणि ह्याचे सगळे खण बघा आतून किती मोठे आहेत आणि चेनची क्वालिटी पण बघितली तर जाड आहे बऱ्यापैकी. आणि हे पण मस्त वाटतंय, नाईस. आणि ह्याला बॉटलचं जे सेक्शन आहे ते दोन्ही बाजूला आहे, दोन्ही साईडला.
दोन्ही साईडला आहे.
ग्रेट.
हे बघा हा पण युनिकॉर्न छान आहे,
वा, हे किती गोड आहे, क्यूट आहे ना ही. सो आता कोणालाही तुम्हाला बर्थडे गिफ्ट द्यायचं असेल तर बॅग म्हणून पण बर्थडे गिफ्ट देऊ शकता. हे बघा आतमधून ही एवढी स्पेस आहे. सो साधारण ह्याच्यामध्ये 2-3 पुस्तकं, पाण्याची बॉटल आणि डबा इझिली राहू शकतोय. ग्रेट. ह्याची काय कॉस्ट आहे स्पेसिफिक बॅगची?
ही 1000पर्यंत राहील. हां,
1000 पर्यंत. बरं, थोडी प्रीमियम क्वालिटी आहे, कपड्याची क्वालिटी पण बदललेली आहे.
छान आहे.
ग्रेट.
आणि ह्याच्यामध्ये KGसाठी आपल्याकडे हे असे सॉफ्टमध्ये सुद्धा आहे.
ओ नाईस, हे किती मस्त आहेत.
हे बघा त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत.
सो जे प्ले ग्रुपमध्ये जाणारी मुलं आहेत ना त्यांच्यासाठी.
हे बघा,
अरे वा, हे बघा किती मोठी बॅग आहे, बऱ्यापैकी स्पेस आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही मुलांसोबत 2 दिवसांच्या पिकनिकसाठी जाणार असाल तेव्हा 2 दिवसांचे कपडेही त्यांचे व्यवस्थित ह्याच्यात राहू शकतात. आणि हे मस्त सॉफ्टमध्ये आहे. ग्रेट. आणि इथे पण झिप आहे का? हो येस, इथे पण चेन आहे.
हा ते एक पॅकेट, एक्स्ट्रा पॅकेट आहे.
सो हे बघा ह्याच्यामध्ये हे तुम्हाला असे.
त्याच्यामध्ये 4 डिझाईन आहेत.
ग्रेट. सो फ्रोझन प्रिन्सेसची पण एक बॅग आहे, मिनियन्सची एक आहे आणि हॅलो किटी. साधारण काय प्राइस जाते ह्याची?
हॅलो किटी ही 1095, आपण डिस्काउंट करून 800पर्यंत देऊ, 800पर्यंत देऊ.
ओके, बरं, 800 पर्यंत मिळेल.
जे आपल्या यूट्यूबमध्ये येईल खास तर त्यांना आपण 20-25% डिस्काउंट देऊ.
ग्रेट. जे व्हिडिओ बघून येतील ते बघा, तुम्ही व्हिडिओ बघून आलात तर तुम्हाला 20 ते 25% डिस्काउंटही मिळू शकतंय.
हो, व्हिडिओ बघून येतील त्यांना.
ग्रेट. आता ऑफकोर्स डिपेंड करतं तुम्ही कोणती बॅग घेताय त्यानुसार तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. मस्त. अजूनही जे मोठी मुलं आहेत म्हणजे जे 9वी 10वी हा त्यांच्यासाठीचं बॅगचं कलेक्शन आपण बघूयात.
8वी 9वी. हे बघा,
वा, आणि हे बघा छोटी पाऊच म्हणजे घराची चावी वगैरे ठेवायला.
हे बघा, हे बघा, हे सगळे हे नववी, दहावी, आठवी, नववी, दहावी.
वा, ज्यांची पुस्तकही मोठी असतात, जनरल्स असतात, त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे.
हे बघा, पुस्तकं मोठी असतात,
वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत.
वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, भरपूर व्हरायटी आहे.
वा, ग्रेट. आणि यासोबतच यांच्याकडे ब्रँड्समध्ये पण अवेलेबल आहेत.
आणि बॉईजसाठी सुद्धा आहे.
ही मला खूप आवडली आहे, मस्त आहे. सो आता एक प्रीमियम क्वालिटीची बॅग त्यांनी मला दाखवली आहे आणि महत्त्वाचं आहे ह्याच्यासोबत तुम्हाला एक गंमत आहे, ती म्हणजे रेन कव्हर मिळणार आहे. म्हणजे रेनकोटला जसं कव्हर असतं त्या पद्धतीचा कव्हर इथे आहे. सो एक साधारण मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीचं कव्हर मिळेल, बॅगसाठीचं जे कव्हर असतं आणि ते त्याच साईजचं आहे. सो त्यामुळे असं नाही की कुठेही ती खराब होतीये किंवा काय. सो अशा पद्धतीचा कम्प्लीट कव्हर तुम्हाला मिळेल. आणि खण पण बघा, सो लॅपटॉप बॅग आहे साधारण ही. सो मुलांसाठी म्हणजे कॉलेज गोईंग जे आता 11वी 12वी, म्हणजे 10वी 11वी 12वी त्यांच्यासाठी इथे लॅपटॉपचा कव्हर आहे. त्याचसोबत सो बघा, हे कव्हर केलं तर अशी दिसणार ती साधारण बॅग. आणि ह्याचे खण पण बऱ्यापैकी मोठे आहेत. सो साधारण तुमचे जे मुलं आहेत जे ट्युशन आणि शाळा किंवा कॉलेज एकत्र करून मगच घरी येतात, त्यांच्यासाठी डब्बा ठेवायलाही मोठी स्पेस आणि पुस्तकं ठेवायलाही मोठी स्पेस आहे. अगेन दोन्ही बाजूला खण आहेत आणि महत्वाचं ही बॅग मोठी करू शकता आणि अगेन तुम्ही ह्याला हे बघा सुट्टही ठेवू शकता किंवा तर ह्याला असं फिक्सही करू शकता. ह्याची काय रेंज जाते साधारण आपल्याकडे?
हे MRP आहे 1600 1500 MRP आहे.
बरं,
डिस्काउंट करून 1250पर्यंत येईल, 1250पर्यंत.
1250 पर्यंत.
हो,
बरं, ग्रेट. आणि क्वालिटी मस्त आहे, खूप छान आहे.
लाईट वेट आहे.
कुशनिंग मस्त आहे हे शोल्डरच्या इथे पण. ग्रेट. आणि आपल्याकडे ब्रँड्सचे काही बॅग्स अवेलेबल आहेत का?
ब्रँड आपल्याकडे आहे वाईल्ड क्राफ्ट आहे.
अरे वा,
हे बघा, हे वाईल्ड क्राफ्टचे आहेत.
ओके.
प्लस जिनी करून हा ब्रँड आहे.
हो, जिनी खूप सध्या गाजतोय.
जिनी सध्या खूप फेमस आहे जिनी.
येस.
हे बघा, हे सगळा जिनीचा ब्रँड आहे.
अरे वा, हे कलर किती छान वाटतंय ना, व्हायब्रंट एकदम मस्त. खूप मस्त कलर्स आहेत. ती व्हाईट क्राफ्टची ही पण छान वाटतेय ग्रे मध्ये.
हे बघा, ही जिनी आहे,
केवढी मोठी आहे ही.
ही फुल साईज आहे.
वा, मस्त. 2 दिवसांसाठी कुठे आउटिंगला जायचा विचार असेल तेव्हा सुद्धा हे कॅरी करू शकता.
हे बघा,
आणि किती मोठी आहे बऱ्यापैकी, मस्त वाटते ना. पण
अमेरिकन टुरिस्टर सुद्धा आहे. हे बघा, अमेरिकन टुरिस्टर आहे.
अमेरिकन टुरिस्टर. ओके. आणि साधारण यांची काय प्राइस जाते आपल्याकडे?
ही आता ह्याची MRP आहे 3000 MRP आहे, पण ह्याच्यामध्ये 40% डिस्काउंट आहे.
ओके,
हे तुम्हाला 2100, 2200, 2000पर्यंत येईल.
अच्छा, बरं. आणि वाईल्ड क्राफ्टमध्ये काय जाते साधारण?
वाईल्ड क्राफ्टमध्ये 2299.
बरं, 1500 स्टार्टिंग रेंज आहे.
ह्याच्यात 1500पासून स्टार्टिंग रेंज आहे, स्टार्टिंग रेंज आहे.
बरं. आणि ह्याच्यात
ही अमेरिकन टुरिस्टर आहे, ही 2300 आहे, ह्याच्यात 20% ऑफ आहे.
2300. बरं. हा पण कलर बघा किती छान आहे, मस्त वाटतो ना हा पण कलर.
1600 1700पासून स्टार्ट आहे.
असे काही ट्रेंडी बॅग्स जर तुम्हाला घ्यायचे असतील तर घेऊ शकता.
हे स्काय बॅगसुद्धा आहे.
स्काय बॅग पण आहे. वा, ऑलमोस्ट सगळे ब्रँड्स आहेत त्यांच्याकडे.
हा स्काय बॅगसुद्धा आहे. हे बघा, स्काय बॅग आहे, आर्टिफॉक्स आहे, हा सुद्धा छान ब्रँड आहे, ह्याची कंप्लेंट कधी येतच नाही.
नाईस. अरे वा, खूपच छान. ॲक्च्युली या बॅग बद्दल मी ऐकलं पण आहे.
मागे याला एक पॅकेटसुद्धा आहे.
येस. सो इथे मागे बघा, हे तुम्हाला असं असा कप्पा पण आहे. सो बऱ्यापैकी जे ट्रेकिंग वगैरेला जातात ना त्यांच्यासाठी पण ही बॅग बेस्ट असू शकते, because he rough and tough रिव्हर्सिबल आहे.
zips reversible आहे. हां, झीप बघा, रिव्हर्सेबल झीप आहे.
अरे वा, मस्त. आणि हे बघा किती मोठी बॅग आहे. सो जे ऑफिस गोईंग आहे त्यांच्यासाठी पण एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. लॅपटॉप ठेवायला तिथे एक वेगळा खण आहे आणि मस्त वाटते ही पण बॅग. ग्रेट. सो साधारण सगळ्या बॅग्समधली जी व्हरायटी असेल ती तुम्ही इथे बघू शकता. हे बघा असे वेगवेगळे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला.
अशा मुलींसाठी वगैरे स्पेशल कलर्स आहेत. हे बघा, हे सगळे.
अरे वा, सो वेगवेगळे प्रिंट, म्हणजे ज्यांना साधे सुद्धा बॅग्स नाही आवडत त्यांच्यासाठी किती क्लासी वाटतात ना हे.
हे बघा, हे बघा, एकदम वेगवेगळे कलर आहेत.
सो ज्यांची शाळा किंवा कॉलेज सुरू होणार, 100 कलर्स आहेत.
100 कलर आहेत आपल्याकडे. हां,
वा, 100 प्रिंट आणि कलर्स अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. आणि प्रत्येक बॅग बघितली तर बघा किती युनिक वाटतेय, मस्त. आणि मुळात त्यांच्याकडे आणि या सगळ्या बॅग्सवरती तुम्ही जे वॉरंटी म्हणाला 6 मंथ्सची, ती आहे का
ह्या बॅगेना 1 इयरची वॉरंटी आहे. प्रिंटेड बॅगेला फक्त 6 मंथ वॉरंटी आहे.
ब्रँडेडचे? अच्छा, ओके. सो जेव्हा तुम्ही ह्यांना 1 इयर वॉरंटी जे ब्रँडमधले आहेत ते.
यांना 1 इयर वॉरंटी आहे, 1 इयर ब्रँडमध्ये.
वा, सो बघा वॉरंटीवाले बॅग्स आहेत. सो साधारण अशा बॅग घेतल्या की साधारण 2 वर्ष 3 वर्ष इझिली यूज करू शकता, अशा पद्धतीच्या बॅग्स आहेत आणि खूप मस्त कलेक्शन आहे. ग्रेट. सो अजून लहान मुलांच्या बॅग्समध्ये काही, हे काय ट्रॉली बॅग्स आहेत का ह्या?
हे आता लहान मुलांसाठी नवीन आलेले ट्रॉली बॅग्स.
बरं, म्हणजे शाळेत जाताना जी रडारड असते बॅग उचलून घ्यायची ती आता नसेल.
हे बघा. हां, हे बघा,
मस्त. काय रेंज जाते या बॅग्सची?
हे 2250 MRP आहे. याच्यात 20% डिस्काउंट करू आपण.
ओके, 20% डिस्काउंट.
हे बघा, 4 कलर्स आहेत.
अरे वा, मस्त. आणि प्लस हे शोल्डर पण
हां, सोल्डर सुद्धा करू शकता ह्याला. हे बघा, हे सोल्डर सुद्धा होणार आहे,
ओके. अरे वा, हे जामच सोपं आहे ऍक्च्युली.
एकदम इझी आहे.
हे मुलांना शिकवलं तर इझिली करता येऊ शकतं. आणि हे सगळ्या बॅग्स नाही, राईट?
हो, सगळे आहेत. हे बघा, हे आपण सोल्डर सुद्धा करू शकता.
अरे वा. सो बघा शोल्डरच्या पद्धतीने वापरू शकता किंवा ट्रॉली म्हणूनही याचा वापर केला जाऊ शकतो. आणि अगेन इथे तुम्हाला एक वेगळं झिप आहे, सो ह्याच्यामध्ये पण तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ठेवू शकता. सोबतच इथे तुम्हाला 1 2 3 4 5 असे वेगवेगळे खण आहेत. आणि अगेन हे बघा किती मोठे मोठे खण आहेत ह्याच्यात. ग्रेट.
झीप सुद्धा जाड आहेत.
हा झिप पण बऱ्यापैकी जाड आहे, क्वालिटी मस्त वाटते, हेवी वाटते. काय प्राइस जाते साधारण या बॅग्सची?
ही 2250 MRP आहे.
ओके,
आपल्याला डिस्काउंट करून 1600-1700 पर्यंत येईल.
मस्त. सो लहान मुलांची जी रडारड असते हेवी बॅग कॅरी करणं, बऱ्याचदा मम्मी किंवा पप्पांना कोणाला तरी सांगितलं जातं बॅग घ्या म्हणून, तर त्या मुलांची जी कंप्लेंट आहे ती आता कमी होईल आणि तुम्ही अशा बॅग्स दिल्या तर साधारण 2 वर्ष इझिली जाऊ शकतायत त्यांचे. मस्त. सो हे तर बॅग झाले, इथलं कलेक्शन पण तुम्ही बघून घ्या. सुपरमॅन असेल किंवा तर डॉलमध्ये म्हणजे बार्बी असेल किंवा तर अजून फ्रोझन प्रिन्सेस असेल, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला प्रिंट ऑप्शन्स बघायला मिळू शकतात.
स्पायडरमॅन आहे, ॲव्हेंजर आहे, हंक आहे.
वा, ही बॅग मस्त वाटते ती अलेक्सावाली, ती बघू शकतो का एक आपण?
हां, ही का, ही पिकनिक बॅग आहे, ही छोटीशी, एकदम लहान.
हा येस, काहीतरी युनिक वाटते. पिकनिक बॅग, अरे वा किती गोड आहे, मस्त ना. ही कोणालाही लहान बेबीला गिफ्ट द्यायला बेस्ट ऑप्शन आहे. आणि हे बघा हे असं आहे साधारण.
ह्याची काय प्राइस आहे?
ही 695ची आहे.
695. सो हे बघा, हे असं एक छोटंसं खण आहे ह्याच्यात. साधारण दिवसभरासाठीचा डब्बा आणि वॉटर बॉटल आणि थोडंफार खाऊ आणि काही तुम्ही वेट टिश्यूज वगैरे देत असाल तर ते मस्त वाटतं ना गिफ्टिंगसाठी. Again a good option. बऱ्यापैकी रेग्युलर यूजसाठी जे स्कूलसाठीचे बॅग्स आहेत ते तुम्ही घेऊ शकता. हे पण खूप छान आहे, डोरेमॉन, मस्त.
प्रत्येक व्हरायटीमध्ये प्रत्येक कॅरेक्टर भरपूर आहेत आपल्याकडे. हे बघा, हे डोरेमॉन आहे, हे पण लाईट वेट आहे.
हो ॲक्च्युली,
स्पायडरमॅन सुद्धा आहे.
अरे वा. सो हे बघा, स्पायडरमॅनची बॅग आहे. ही कितीला जाईल स्पायडरमॅनची? ही छोटी वाटते थोडी.
ही छोटी साईज आहे, 800पर्यंत जाईल, 800पर्यंत.
800 पर्यंत. ओके. आणि ही कितीची आहे?
ही आहे 1400 MRP आहे, 1000पर्यंत जाईल.
बरं, पण ॲक्च्युली क्वालिटी छान आहे, प्रीमियम क्वालिटी आणि मस्त लाईट वेट आहे पण ग्रेट.
लाईट वेट आहे.
आणि अगेन हे बघा, इथे पण कुशनिंग आहे या बॅग्सना, म्हणजे पाठीवरती काही आतमध्ये असेल तर ते टोचणार नाही, त्यासाठीचं कुशनिंग पण आहे इकडे. ग्रेट. वा, काय प्राइस आहे ह्याची?
ही 700ला आहे.
700ला. वा. सो हे बघा, स्पायडरमॅनची बॅग आहे. 1, 2, 3 आणि 4 असे खण मिळतील तुम्हाला आणि बऱ्यापैकी बघा मोठे खण आहेत, मस्त. सो अगेन ह्याला 2 बॉटलसाठीचं हे मिळणार आणि त्याचसोबत कुशनिंग केलेलं जे शोल्डर बेल्ट आहे ते आणि बॅक साईडला पण कुशनिंग आहे. सो त्यामुळे आतमध्ये काही आहे जे टोचेल असं लागणार नाही. मस्त, ग्रेट. सो साधारण किती ते किती आपलं दुकान सुरू असतं?
माझं 9:30 ते रात्री 10पर्यंत सुरू असतं दुकान.
9:30 ते रात्री 10.
10.
आणि तुम्ही ऑनलाईन वगैरे काही बॅग्स पाठवता?
ऑनलाईन आता या टायमाला नाही पाठवत.
नाही आहे? अच्छा, ओके. सो इथेच येऊन खरेदी करावी लागेल.
हा, इथे जाऊन खरेदी करायला सीझन आहे त्याच्यामुळे.
सो आता शाळेचं मेन सीझन आहे, म्हणजे शाळाचं, हां, पण किती तारखेपर्यंत तुमच्याकडचं सगळं कलेक्शन बघा?
20 तारीखपर्यंत माझ्याकडे म्हणजे आता 5 तारीखपासून माझ्याकडे आणखी कलेक्शन आहे, भरपूर कलेक्शन आहे.
अच्छा, ह्याच्या व्यतिरिक्तही कलेक्शन.
ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यात ट्रिपल येईल.
बरं, आणि किती तारखेपर्यंत कलेक्शन अवेलेबल असेल?
20 तारीखपर्यंत, 20 तारीखपर्यंत पूर्ण स्टॉक राहील, 20 जूनपर्यंत.
20 तारखेपर्यंत अवेलेबल, 20 जूनपर्यंत. ग्रेट. सो ही तर महत्त्वाची माहिती झालीच, ते ऑनलाईन नाही डील करत, त्यामुळे इथे येऊन खरेदी करावी लागेल. या व्यतिरिक्त जर अजून बॅगचं कलेक्शन बघायचंय तर इथे बाहेरच्या साईडला त्यांनी अजून पण कलेक्शन लावून ठेवलेलं आहे. सो इथे पण बऱ्यापैकी कलेक्शन आहे. या कलेक्शनची प्राइस रेंज काय जाते साधारण?
1200, 1500. आता हे सगळे लाईन बघणार नाही, 1700 रुपये आहे, 1700. ह्याच्यात सुद्धा डिस्काउंट करून देऊ.
ओके, वा,
ह्याच्यामध्ये पण बघा छान छान कलर आहेत. हे बघा, प्रत्येकामध्ये कलर आहेत.
खूप मस्त प्रिंट, खूप मस्त प्रिंट ऑप्शन आहे. महत्वाचं किती खण आहेत बघा, 1 2 3 4 5 6 खणाची आहे.
हे बघा, हे बघा, जास्तीत जास्त खण आणि एकदम लाईट वेट आणि वॉटरप्रूफ.
ती मस्त आहे ही, वॉटरप्रूफ आहे ही.
हो, तर काही बॅगावर एक पाऊच सुद्धा फ्री दिलेला आहे.
वा, हे बघा किती छान वाटते ना. हो येस. सो कंपास किंवा तर पाऊच जे म्हणतो आपण ते बघा, छोटं पाऊचही तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यात. ग्रेट, खूप मस्त कलेक्शन आहे. त्याचसोबत मुलांसाठी जर काहीच म्हणजे असं प्रिंटेड वगैरे नकोय तर प्लेन बॅग्समध्ये पण बरीच व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
हो,
या व्यतिरिक्त
ही जिनीची सुद्धा आहे बघा, स्मॉल.
ओ येस, ब्रँडमध्ये ना ती एक बघू शकतो का आपण?
हे बघा, ही जिनीची आहे, एकदम लाईट वेट.
काय प्राइस आहे याची?
त्याला रिप्लेसमेंट वॉरंटी आहे.
Okay, replacement वॉरंटी.
हो, जिनीची ही 2415, पण याच्यावरती 40% डिस्काउंट करू.
बरं, आणि रिप्लेसमेंट वॉरंटी म्हणजे कशाबद्दल?
1 इयरमध्ये बनण्यासारखं नसेल तर रिप्लेसमेंट देऊ कंपनीकडून.
अरे वा, कसलं भारी ना. म्हणजे बघा तुमचे पैसे वसुली होत आहे आणि तुमची बॅग सिक्युअरही राहतीये. तर खूपच सुंदर. आणि अगेन ह्याला छोटंसं असं पाऊच मिळणार आहे तुम्हाला. आणि कलर्स पण बघा किती मस्त कलर कॉम्बिनेशन्स आहेत. ग्रेट.
अजून 5-6 कलर आहेत त्याच्यामध्ये.
अजून पण इथे कलर्स आहेत. जसं ते म्हणाले की अजून 2-3 दिवसात त्यांच्याकडे कलेक्शन येईल, तर 20 जून 2024 पर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता एकंदरीत सगळ्या बॅग्सची. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, शाळा आणि कॉलेजसाठी लागणारे जे बॅग्स आहेत ते तुम्हाला स्वस्त दरात, वॉरंटीमध्ये आणि इतरही डिस्काउंटमध्ये कुठे मिळणार ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला इथे 500 रुपये स्टार्टिंग रेंजपासून तर प्रीमियम क्वालिटीचे म्हणजे लिटरली ब्रँडचे पण बॅग्स मिळणार आहेत आणि त्यावरती काही टक्के डिस्काउंटही मिळू शकतोय. अशा पद्धतीने ही खरेदी आपण कुठे केली आहे तर गजानन बॅग्स Dadar वेस्टमध्ये. एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे, तर तुम्हाला यायचं आहे Dadar स्टेशनच्या बाहेर वेस्ट साईडला. वेस्ट साईडला आलात तर आयडियल बुक डेपोच्या लेनमध्ये चालत या. तर आयडियल बुक डेपोच्या अपोजिटला आहे Chhabildas Galli. Chhabildas गल्लीमध्ये एक्झॅक्टली कुठे, तर सुविधाचं जे बॅग स्टोअर आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला, सुविधाच्या अपोजिटला आणि फॅमिली स्टोअर आहे त्याच्या शेजारी गजानन बॅग्स नावाचं तुम्हाला एक दुकान दिसेल. शॉप नंबर 8 हे लक्षात असू द्या. Shop number 8, Abbas mansion, ground फ्लोअरवरतीच तुम्हाला गजानन बॅगचं हे स्टोअर दिसेल आणि दुसरा लँडमार्क आहे छबिलदास गल्लीमध्ये. तर अशा पद्धतीने इथे येऊन खरेदी करू शकता. Monday to Sunday all day, सकाळी साधारण 11 पासून ते रात्री 8 पर्यंत येऊन ह्या आयडियल टाईममध्ये येऊन खरेदी करू शकता. ते ऑनलाईन डील करत नाहीत, त्यामुळे तुम्हाला स्टोअर व्हिजिट करावी लागेल. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.